नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुम्हाला दाखवत आहे पांढरी शुभ्र अशी तांदळाची भाकरी कशी थापायची ते तुम्हाला सांगते. 2 वाटी तांदळाचं पीठ आहे, मीठ. एका पॅनमध्ये मी पाणी घालत आहे 2 वाटी आणि कोमट पाणी करा. परातीमध्ये मी पीठ घातलेलं आहे तांदळाचं, चवीनुसार मीठ घाला आणि चांगलं मिक्स करा. पाणी घाला त्यात आणि छानपैकी मिक्स करून गोळा करा. तुम्हाला मी पूर्ण पाणी घालायचं नाही आहे. मी 2 पेला मी पाणी घेतलेलं, ते 2 कप पूर्ण पाणी घालायचं नाही आहे. छानपैकी मिक्स करा. थोडं थोडं पाणी घालून गोळा बनवा. चांगलं मळा आणि गोळा बनवा. शेवटी तुम्हाला दाखवते मी किती पाणी लागलं. हे बघा, चांगला गोळा झालेला आहे. हा बघा मऊसर, आणि उरलं आहे पाणी 1 पेला पूर्ण. हे बघा, 4 गोळे झाले आहेत 2 पेलाचे, म्हणजे 4 भाकरी होती. एका पेल्याचे 2 भाकरी होतात. थोडंसं पाणी घेऊन परत चांगलं मळा. जितकं तुम्ही चांगलं मळाल तेवढी तुमची भाकरी चांगली मऊसूद होईल.
हे बघा, छानपैकी गोळा झालेला आहे. असा राऊंड करून गोल करून प्रेस करा आणि या पिठामध्ये, तांदळाच्या पिठामध्ये डीप करा. सगळीकडून तांदळाचं पीठ लागलं पाहिजे. आणि या हलक्या हाताने हा हात इथे आणि हा अंगठा इथे असं हळूहळू प्रेस करत करत भाकरी वाढवा. हे बघा, गोळा असा वाढवायचा. तांदळाचं थोडंसं पीठ घेऊन भाकरी ठेवा आणि अलगद या हाताला पीठ लावा आणि हळूहळू हळूहळू सगळीकडून गोलपणे भाकरी थापा. मधून पण या मधल्या भागातही थापायचं. चेक करा, पीठ नाही आहे तर थोडंसं पीठ घाला आणि भाकरीवर थोडासा, हे बघा, बोटांना मी लावलेलं आहे पीठ आणि अलगदपणे थापा सगळ्या बाजूने. मी मधून पण थापत आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एका पेलाचंच बनवा, एका पेलाच्या 2 भाकऱ्या होतात. अलगद थापा. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, छानपैकी थापलेले आहे. तवा गरम करत ठेवलेला, अगोदर तेल लावावे. गॅस लोच करून ठेवा आणि जी भाकरी थापलेली ती हळूवारपणे घाला आणि सगळीकडून पाणी लावा, सावकाश लावा.
जिथे तुम्हाला सुकं दिसत आहे तिथे लावा आणि गॅस फास्ट करा. पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे. भाकरी उलटी करा आणि चांगली शेकू दे चारी बाजूने. हे बघा, आता सगळीकडून हळूवार हळूवार शेका भाकरी. पूर्ण भाकरी शेकायला पाहिजे. चेक करायचं सगळीकडून, अजून शेकायचं आहे. सावकाश करा. भाकरी पलटवा आणि शेका. हे बघा, हळूहळू फुगत आहे. हे बघा, गॅस स्लो करा. सगळ्या बाजूनी भाकरी काढली झालेली आहे. मी एका चाळणीवर काढलेली आहे. अशा प्रकारे सगळ्या भाकऱ्या करा.
तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही नक्की ट्राय करा. Shri Swami Samarth bless you. Thank you.